गंध नव्यचा भाग बारा. सकाळचा शांत वेळ. शाळेचा परिसर. मुख्याध्यापक शाळा फेरी मारत होत्या. बेल वाजते आणि वर्ग सुरू होतात. वर्ग क्रमांक चार, द्वितीय वर्ग. पीहु हातात वही आणि पुस्तक घेऊन वर्गात प्रवेश करते. तिच्या चेहऱ्यावर सौम्य हसू होतं. ती नेहमीसारखी साडीमध्ये नीटनेटकी दिसत दिसते. विद्यार्थी एकदम, गुड मॉर्निंग मॅम. पीहु हसत, गुड मॉर्निंग बाळांनो. चला आता सर्वजण आपली वही उघडा. आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. ती ब्लॅकबोर्डवर ई फॉर इसबगोल लिहिते. पीहु, इकडे लक्ष द्या सर्वांनी. ई म्हणजे इस इसबगोल. हे काय आहे माहिती आहे का कोणाला? विद्यार्थी नकारार्थी मान हलवतात. एका कोपऱ्यात बसलेली मुलगी मिनल हात वर करते. मिनल, माझी आजी सांगते, पोट खराब झालं की इसबगोल घ्यायचं. सगळेजण हसायला लागतात. पीहु पण थोडी हसते. पीहु, बरोबर, पण आपल्या धड्यात ह्याचा वेगळा अर्थ आहे. ई म्हणजे आरोग्यासाठी उपयोगी असलेले वनस्पतीज अन्न. चला चित्र पाहूया. ती एक चित्र दाखवते. सर्वजण उत्साहाने बघ बघते की एका विद्यार्थ्याचा आवाज येतो. विद्यार्थी, मॅम, माझी पेन्सिल सुटली. पीहु मागे वळून बघते आणि खूप प्रेमाने. पीहु तिच्या पिशवीतून एक नवीन पेन्सिल काढत, घे, पण दुसऱ्यांदा विसरू नकोस हं. लक्षात ठेवलंस ना? विद्यार्थी, हो मॅम, thank you ma'am. क्लासमध्ये आता हलकीशी मजा, थोडा अभ्यास, थोडा संवाद असतो. पीहु क्लास मुलांमध्ये फिरत असते. प्रत्येकाच्या वहीकडे बघते. तिचा चेहरा गंभीर नसतो, पण खूप लक्ष देणारा असतो. तेवढ्यात शाळेचा शिपाई वर्गात डोकावतो. शिपाई, मॅडम, ऑफिसमधून फोन आहे तुमच्यासाठी, ताबडतोब या म्हणालेत. पीहु क्षणभर थबकते. काहीतरी गंभीर आहे हे तिच्यावर चेहऱ्यावर उमटतं. पीहु हसून विद्यार्थ्यांकडे पाहते. तुम्ही सगळे हे पान पूर्ण करा, मी येते लगेच. ती पुस्तक बाजूला ठेवते. विद्यार्थ्यांकडे एक नजर टाकते, जणू त्यांच्याशी एक न बोलता संवाद साधते. डोळ्यांत एक विचित्र बेचैनी, पण चेहऱ्यावर मोकळं हास्य होतं. ती वर्गाबाहेर जाते. पीहु शाळेच्या स्टाफरूममध्ये येते. ती तिच्या चेहऱ्यावर थोडा गोंधळ, थोडी घालमेल असते. एक शिक्षिका तिला फोनकडे इशारा करते. शिक्षिका, पीहु मॅडम, तुमच्यासाठी फोन आहे, घरी कोणीतरी बोलतंय म्हणतंय. पीहु फोन उचलते. थोडी शंका आणि आतून बेचैनी होती. पीहु हळू आवाजात, हॅलो. आईचा आवाज कठोर, थेट, काय? एवढी मोठी झालीस की आता आईला विसरलीस का? ना एक फोन, ना एक भेट. पीहु थोडा खोल श्वास घेत, आई, मी शाळेत आहे, प्लीज काही गरजेचं असेल तर बोल. आई, हो गरज आहे. समाजात लोक विचारतायत, सांगतायत तुझी मुलगी आता कोणाच्या तरी मुलीकडे आईसारखी वागत असते. हे काय नवीन प्रकार सुरू केला आहेस? पीहु संयम राखून, आई, काव्या एका निरागस मुलीचं नाव आहे.
तिला आईचं प्रेम मिळालं नाही. तिच्यासोबत वेळ घालवणं म्हणजे गुन्हा नाही. आई, आणि तुझं काय? तू आता कोणाच्या घरात बसून त्याच्या लेकराशी माया करत बसतेस? हेच दाखवायचं होतं का आम्हाला? आधीच घराचं नाव खराब केलंस आणि आता हे नवीन. पिहूचा चेहरा लाल होतो. डोळ्यांत पाणी दाटतं. पण ती अजूनही स्वतःला सावरते. पीहु, आई, तुझं बोलणं आता लागेनासं झालंय. मी एक चुकीचं लग्न केलं, मान्य आहे. पण त्यातून बाहेर पडणं ही चूक नाही. आणि त्यावर आणि कोणावर प्रेम करणं, त्याला आपलंसं करणं हे तर माणूस म्हणून जगण्याची गरज आहे. आई कटाक्ष टाकत, प्रेम? आता हे प्रेम दाखवणं उरलंय फक्त. तुझ्यासारख्या लोकांना अजून काय नाव देतील माहीत आहे का तुला? पीहु आवाज पिहूचा आवाज थरथरतो. बस, पुरे झालं आई. तू जन्म दिलास, मोठं केलंस, याबद्दल मी तुझी ऋणी आहे. पण आता माझं जग मी ठरवणार. कोणी मला काय म्हणेल यावर नाही, मी स्वतःला काय समजते यावर माझं जग ठरेल. फोनवर क्षणभर शांतता. दुसऱ्या बाजूला आई काही बोलत नाही. पीहु थरथरत्या हाताने फोन ठेवते. डोळ्यांतून अश्रू ओघळतात. ती जवळच्या खुर्चीत बसते. डोकं हलकं झुकलेलं होतं. श्वास खोल आणि धडधडत असतो. तेवढ्यात एक शिक्षिका त्याच्याकडे येते. शिक्षिका, पीहु, सगळं ठीक आहे ना? पीहु डोळ्यातलं पाणी लपवत, हो. फक्त कधी कधी आईसुद्धा आपली नसते असं वाटतं. शिक्षिका तिच्या पाठीवर हात ठेवते. पीहु डोळे बंद करते आणि स्वतःला पुन्हा सावरते. ती उठते, एक खोल श्वास घेत आणि वर्गाकडे निघते. तिच्या आईच्या बोलण्याने ती खूप दुखावली होती. तिला आधाराची गरज होती. म्हणून ती विराटच्या घरी न जाता शाळेतूनच कल्पनाच्या घरी जाते. पीहु कल्पनाच्या छोट्या खोलीत खिडकीजवळ उभी होती. तिच्या चेहऱ्यावर दिव्याच्या हलक्या प्रकाशात थकल्याचे, तणावाचे आणि असहायतेचे भाव होते. बाहेर आकाश काळं अंधारलेलं आलं होतं. चांदणं अस्पष्ट होतं. वाऱ्याचा हळूहळू आवाज, तिचे केस हलकेसे हालत होते. पीहु मनातच विचार करत होती, कधी वाटलंच नाही, आईचा एक शब्द पुरेसा होता मला बळ देण्यासाठी. आता तिचा प्रत्येक शब्द गदागदा हलवतोय का? पीहु हळूच खिडकी लावते आणि डोळे मिटते. पण अश्रू ओघळतात. ती स्वतःला सावरते. ती टेबलावर बसते. जुन्या डायरीत काहीतरी लिहायचा प्रयत्न करते. पण पेन थांबतो. हात थरथरतो. पीहु हळू आवाजात, कधी मी आईसारखी होते, कधी मुलीसारखी, पण स्वतःसारखी होण्याची परवानगी कधी मिळेल? ती डोळे मिटून डोकं मागे टेकवते. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरून दिव्याचा मंद प्रकाश झिरपतो. ती डोळे उघडते आणि जवळ ठेवलेली काव्याची एक छोटीशी ड्रॉइंग ड्रॉइंग वही उचलते. त्यात एक चित्र होतं. आई आणि मी, दोघी हातात हात घालून. ती चित्राला बघते, हातांनी हलकं स्पर्श करते आणि नकळत पुटपुटते. पीहु, काव्या, तू मला आई केलंस आणि मी माझं अस्तित्व परत शोधलं. ती वही हृदयाजवळ धरते. डोळे पाणावतात. पण यावेळी दुःखाचं नव्हे, कोणीतरी आपलं आहे याची जाणीव होते. तेवढ्यात मोबाईलवर एक मेसेज येतो. स्क्रीनवर चमकतं, विराट.
Are you okay? पीहु फोनकडे बघत हसत नाही. फक्त डोळ्यांतून एक अश्रू ओघळतो आणि ती फक्त टाईप करते, Tonight I broke, but I am not giving up. Phone बाजूला ठेवते. टेबलावर डोके टेकवते. पण झोप लागत नव्हती. थो थोडं हलकं वाटत होतं तिला. संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. ऑफिसमधले कर्मचारी घरी जाण्याच्या तयारीत होते. विराट आपल्या कॅबिनमध्ये फाईल्सवर नजर टाकतो. एका टी-शर्ट आणि ब्लेझर ब्लेझरमध्ये होता. तो हलका थकलेला दिसत होता, पण डोळ्यांत विचार होते. तेवढ्यात इंटरकॉम वाजतो. रिसेप्शनिस्ट: सर, एक स्त्री तुम्हाला भेटायला आल्या आहेत. नाव सांगितलं नाही, पण म्हणाल्या मी पीहूची आई आहे. विराट थोडा चकित होतो. खुर्चीतून सरळ होतो. विराट: त्यांना आत पाठवा. दरवाजा उघडतो. एक स्त्री थाटात, पण चेहऱ्यावर ताठेपणा, डोळ्यांत छुपा राग आणि गर्व. पीहूची आई प्रवेश करते. विराट सभ्यपणे उठतो. विराट: नमस्कार, या ना आई. खोल थंड आवाजात, तुमच्याकडे फार काही बोलायचं नाहीये. मी थेट मुद्द्यावर येते. विराट शांतपणे बसायला सांगतो. स्वतःही बसतो. आई: माझ्या मुलीच्या आयुष्यातून बाहेर पडा. विराट थोडा स्तब्ध होतो. तो तिच्याकडे बघतो संयमीपणे. विराट: माफ करा, तुम्ही म्हणाल तसंच का? आई: तुमचं तिच्याशी काय आहे? कधी शाळा, कधी फोन, कधी मुलीकडे आई म्हणून हक्क गाजवणं हे चालणार नाही. विराट थोडा गंभीर होत, माझं आणि पीहूचं नातं सा सन्मानाचं आहे आणि काव्या ती कोणावर आई म्हणेल हे मी ठरवत नाही. ती हसते, मी विश्वासाने तिच्या जवळ येते. ते खोटं नाही. आई: मग तिचं घर, तिचं भूतकाळ, त्या सगळ्यांना विसरून तुम्ही नवं नातं बांधणार? विराट मध्यम आवाजात, पण ठाम, हो. पीहूला आयुष्याची दुसरी संधी मिळावी असं मला वाटतं आणि मी तिच्या भूतकाळापेक्षा तिच्या आजच्या ताकदीवर प्रेम करतो. आई: तुम्हाला वाटतं ती या सगळ्याची लायकी ठेवते? विराट डोळे विस्प विस्फारतो, पण संयम राखतो. विराट: तुम्ही आई आहात, पण एक स्त्री म्हणून दुसऱ्या स्त्रीला असं अपमानित करताय हे पाहून वाईट वाटलं. आई रागाने, मी तिच्यासाठी किती सहन केलंय. तिने आमचं नाव खराब केलं, घर सोडलं, घटस्फोट घेतला. आता इथे दुसऱ्याच्या मुलीकडे आई बनून जगते. विराट थोडा ताठ होत, तिने काही चुकवलं नाही. ती फक्त जगते, स्वतःसाठी, काव्यासाठी आणि. तो थोडा थांबतो. विराट: आणि आता माझ्यासाठीही. आई स्तब्ध होते. एक क्षणाचं मूक वातावरण होतं. आई: ठीक आहे, पण माझं शेवटचं सांगणं, जर ती माझ्या घरात परत आली नाही तर मी तिला कायमचं परकी समजेन आणि तुम्हीही. विराट तिच्याकडे बघतो. त्याच्या वे चेहऱ्यावर वेदना आणि अस्वस्थता होती. विराट: काही वेळा घरचं असलेलं माणूस आपलं राहत नाही आणि परकं असलेलं माणूस घर होऊन जातं, घरचं होऊन जातं.
आई दरवाजाकडे वळते. न बोलता निघून जाते. विराट तिच्याकडे शांत नजरेने बघतो. त्याच्या डोळ्यांत आता काळजी होती, पण त्याहून अधिक पीहूला जपण्याची साखर कठोरता होती. विराटच्या चेहऱ्यावर ठाम, गंभीर भाव होते. दुसऱ्या दिवशी सकाळचा गारवा होता. शाळेच्या गेटसमोर मुलं खेळत होती. पालक गडबडीत. वर्ग सुरू व्हायच्या आधीचा वेळ होता. पीहु साडीत केस आवरत एका हातात वही घेत चालत असते. तिचा चेहरा थोडा विचारात हरवलेला असतो. इतक्यात आदित्य स्कूटीवरून उतरतो आणि तिला बघून मोठ्याने आवाज देतो. Aditya: Good morning Pihu madam. Pihu थोडं भानावर येते आणि त्याच्याकडे पाहून हसते. पीहु: गुड मॉर्निंग आदित्य. आज काय स्कूटीवरून शाळेत? आदित्य हसत, हो मॅडम, माझी काव्या मॅडम मला इथे बोलावून पाठवते रोज. म्हणते तिची पीहु मॅडम सगळ्यात भारी आहे. पीहु हलकंसं हसते. काव्या अशीच आहे. छोटी पण गोड आणि समजूतदार. तेवढ्यात दोघं गेटच्या एका कोपऱ्यात जाऊन बाजूला थांबतात. आजूबाजूला विद्यार्थी थोडेच होते. आदित्यचा चेहरा थोडा गंभीर होता. आदित्य: काल रात्री विराट खूप शांत होता. मी बोलावलं पण काही बोलला नाही. फोनवर बघत होता. पीहु एकदम थबकते. तिच्या चेहऱ्यावर गोंधळ आणि ओढ होती. पीहु: त्याला काही सांगितलं का? आदित्य हसून, माझं काम फक्त समजून घेण्याचं, सांगायचं नाहीये. पीहु शांत होते. थोडा वेळ दोघं फक्त गेटच्या बाहेर थांबतात. शाळेच्या गजराचा आवाज होतो. आदित्य: तू स्वतःशी खूप लढतेस पीहु. पण हे एक लक्षात ठेव, जगाशी लढायचं लढायचं तर ठीक आहे, पण स्वतःवर विश्वास ठेवणं सोडू नकोस. पीहु डोळे मिटते. खोल श्वास घेते. पीहु: कधी कधी वाटतं मी ठीक आहे का खरंच? माझं सगळं तुटलेलं आहे आणि त्यावरच जगणं, उभं करायचं. आदित्य: तुटलेल्या गोष्टींचंही सौंदर्य असतं. तुटलेली नाती नवीन वेलीसाठी सुपीक होते. दोघं एकमेकांकडे बघतात. पीहूच्या डोळ्यांत पाणी, पण ओठांवर थोडंसं समाधान असतं. आदित्य: एक विनंती आहे पीहु. काय? आदित्य: माझ्या भावाचं मन फार मोठं आहे, पण ते तुटून पाहिलंय. ते आता कुणीतरी समजून घे घेतंय हे त्याला कळायला हवं. तू मागे वळू नकोस. पीहु काहीच उत्तर देत नाही. ती फक्त आदित्यच्या खांद्यावर हलकं डोकं हलकं टोकत म्हणते, पीहु, तू फार समजूतदार आहेस. वाटतं तूच मोठा आहेस तुमच्यात. आदित्य हसतो. सांगू नकोस, नाहीतर विराट जळेल माझ्याशी. दोघं हसतात. थोडा हलकासा क्षण आणि मग पीहु वर्गात जाते. आदित्य तिच्याकडे पाहत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर समाधान की ती एकटी नाहीये आता. कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.